मंडळी, साऊथ साईडला पुरी भाजी म्हणजे ग्रीन ग्रेव्हीतला कुर्मा मिळतो आणि त्याबरोबर पुरी, डोस्याबरोबरसुद्धा हा कुर्मा देतात. कर्नाटकातला हा एक फेमस पदार्थ आहे. यालाच Puri sagu असेही म्हणतात. कमी मसालेदार, माफक तिखट, वेलची आणि दालचिनीचा माईल्ड सुगंध आणि तेवढाच चविष्ट असा हा पदार्थ आहे. करायला सोपा, तेवढाच पौष्टिक आणि कितीही खाल्ला तरी न बाधणारा असा हा पदार्थ आहे. चला तर मग Puri sagu आपण करून बघूया. पण त्याआधी तुम्ही जर आमचा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा, कारण अशा पारंपरिक रेसिपी योग्य प्रमाणासह सोप्या पद्धतीने आम्ही नेहमीच दाखवत असतो. नमस्कार मंडळी, RutuRadha Recipesमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. प्रथम आपण कुकरमध्ये भाज्या शिजवून घ्यायच्या आहेत. यासाठी मी दोन बटाटे सालं काढून चौकोनी असे काप करून घेतले आहेत. एक वाटी फ्लॉवरचे तुरे काढून घेतलेले आहेत. तसेच एक वाटी मटारचे दाणे घेतलेले आहेत. सर्व भाज्या मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये अर्धी वाटी गाजरचे चौकोनी तुकडे घालायचे आहेत. यामध्ये एक ग्लास पाणी घालायचं आणि कुकरला एक शिट्टी करून घ्यायची. एका शिट्टीमध्ये ह्या भाज्या प्रॉपर शिजतात. आता कुकर उतरेपर्यंत आपण याची ग्रेव्ही करून घेऊया. यासाठी मी एक वेलची घेतली आहे, दोन दालचिनीचे छोटे तुकडे घेतले आहेत, दोन ते तीन लवंगा घेतलेल्या आहेत. आता यामध्ये तीन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. तुम्हाला भाजी कशी तिखट हवी त्याप्रमाणे मिरच्या ठरवा. अर्धा इंच आले आणि पाच ते सहा लसूणच्या पाकळ्या, थोडासा कांदा आणि स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर. तसेच यामध्ये फुटाणा डाळ घालायची आहे, म्हणजे पंढरपुरी डाळ, ती दोन चमचे घातलेली आहे आणि ओल्या नारळाचा चव एक अर्धी वाटी घातलेला आहे. थोडंसं पाणी घालून याची बारीक पेस्ट करून घ्यायची. आपला कुकर उतरला आहे आणि भाज्या प्रॉपर शिजल्या आहेत. आता आपण भाजी करून घेऊ. त्यासाठी मी तेल गरम केलं, त्यामध्ये मोहरी घातली. मोहरी तडतडल्यावर हळद, हिंग आणि कढीपत्ता घातलेला आहे. आता मिक्सरमधून बारीक केलेली ग्रेव्ही यामध्ये घालायची आहे. ही ग्रेव्ही चांगली परतून घ्यायची. एक मिनिटाकरता तेलामध्ये ही ग्रेव्ही परतून घ्यायची. आता यामध्ये एक टोमॅटो बारीक चिरून घालायचा आहे. हा टोमॅटोसुद्धा ग्रेव्हीबरोबर चांगला एक मिनिटाकरता परतून घ्यायचा. त्याच्यानंतर कुकरमध्ये ज्या शिजलेल्या भाज्या आहेत त्या भाज्या आपल्याला यामध्ये घालायच्या आहेत. सग भाज्या आणि पाणी दोन्ही यामध्ये घालून घेऊ. आता मिश्रण चांगले परतून घ्यायचे आहे. आता या भाजीमध्ये चवीनुसार मीठ घालायचे आहे.
आता ही भाजी छान पाच ते सहा मिनिटांकरता उकळून घ्यायची, म्हणजे चांगली एकजीव होते. ग्रेव्हीमध्ये आपण जी फुटाणा डाळ घातली आहे त्यामुळे भाजी दाटसर होते. तसेच आपण ग्रेव्हीमध्ये वेलची, लवंग आणि दालचिनी याचा कमी वापर केला आहे, त्यामुळे या मसाल्याचा मंद असा सुगंध या कुर्म्याला येतो. तसेच मिरची आणि आले याच्यामुळे याला तिखटपणा येतो. कमी मसालेदार असला आणि माफक तिखट असले तरीसुद्धा अतिशय चविष्ट असा हा पदार्थ आहे. आता आपण याबरोबर पुऱ्या करून घेऊ. छोट्या छोट्या अशा मी पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत आणि त्या तेलामध्ये छान तळून घेते. आम्ही आमच्या चॅनलवर कुर्मापुरीची रेसिपीसुद्धा दाखवली आहे. तो कुर्मासुद्धा असा चविष्ट होतो. ती रेसिपी बघितली नसेल तर नक्की बघा, त्याची लिंक मी शेअर करतच आहे. चला मग Puri sagu आपली ही रेसिपी तयार आहे. ब्रेकफास्टसाठी किंवा संध्याकाळच्या खाण्यासाठी कोणी पाहुणे येणार असतील तर त्यांना एखादा वेगळा पदार्थ करून द्यायचा असेल तर त्यासाठी ही रेसिपी परफेक्ट आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा, आम्हाला जाणून घ्यायला नक्की आवडेल. तसेच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ही रेसिपीसुद्धा आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर जास्तीत जास्त शेअर करा. बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे अशा पारंपरिक आणि वेगळ्या रेसिपीच्या अपडेट्स तुम्हाला येत राहतील. मग मंडळी, असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ रहा आणि स्वस्थ राहण्यासाठी मस्त मस्त खात रहा. ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.